श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही घरात एक वस्तू आणली तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी सगळं काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमची आर्थिक परिस्थिती अचानक इतकी कशी बदलली, पण ती वस्तू कोणती आहे चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या दिवशी आपण एक वस्तू घरामध्ये आणली तर कधीही पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही. इतकंच काय तर घरात अनेक वेगवेगळ्या मार्गाने पैसा येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण पैसा येणं थांबणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. बरोबर आहे, पण तुमच्या कष्टाला त्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळतंय का नाही ना, जितके कष्ट आपण करतोय त्या प्रमाणात फळ निश्चितच मिळत नसेल व तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्हाला फळ मिळावं यासाठी तुम्हाला थोडी तरी ईश्वराची साधना उपासना करावी लागेल. तुम्हाला त्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे जी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आणायची आहे. मग ती वस्तू म्हणजे श्रीयंत्र. तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करायचं आहे आणि त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे. तर या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तासारखा शुभ मुहूर्त तुम्हाला दुसरा कोणताही मिळणार नाही. श्रीयंत्राची स्थापना तुम्ही याच दिवशी गुढीपाडव्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली आणि ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र घरामध्ये ठेवलं तर तुम्हाला त्याचे चमत्कारिक अनुभव येतील. या श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर तुमचं काम झालं असं होत नाही. तुम्हाला श्रीयंत्राच्या पूजेचे नियम माहीत करून घ्यायला हवेत आणि त्या नियमांची पालन करून तुम्हाला त्याची पूजा करायला हवी. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी अनेक इच्छा निर्माण होतात. कुणाला धन तर कुणाला संतान प्राप्तीची, कुणाला मनशांतीची, कुणाला समृद्धीची गरज असते. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छांची पूर्तता श्रीयंत्र हे करतेच. इतकंच काय तर भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाशही करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व यंत्रामध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून त्याशिवाय मनुष्याला तर उपाय नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवींचं हे निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास आहे. तुम्हाला अनुभव येईल की श्रीयंत्राच्या नुसत्या तुमच्या घरातल्या अस्तित्वाने तुमच्या घरातलं वातावरण शुद्ध आणि मंगलमय झालं आहे. तर हे घरात श्रीयंत्र असेल तर घरात नेहमी समृद्धी नांदेल आणि श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान सन्मान, ऐश्वर आणि सकळ समृद्धीही प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भयसुद्धा नाहीसे होतात. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी अशा सगळ्या संकटे आपल्यापासून मुक्त होतात आणि सर्व मनोकामनांची पूर्तता होते.
जीवन आनंदी होते. पण लक्षात ठेवा, या यंत्राच्या पूजेचे नियम देखील आपल्याला माहीत असायला हवे. तर तुम्ही हे यंत्र जर खरेदी करून आणणार असाल तर याची पूजा किंवा याची प्रतिष्ठापना किंवा घरामध्ये स्थापना कशी करावी, तर हे यंत्र तुम्ही खरेदी करून आणल्यानंतर त्याची घरात स्थापना करण्यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही एका तामणामध्ये हे श्रीयंत्र घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या श्रीयंत्रावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर या श्रीयंत्रावरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून हळदीने अभिषेक घालू शकता किंवा कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून कुंकवाने देखील अभिषेक घालू शकता. शक्य असल्यास दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करावा, कारण की हे श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचंच निवासस्थान आहे आणि माता लक्ष्मीला दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक केल्यास नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात. यानंतर आरती ओवाळून घ्यायची आहे. हे श्रीयंत्र आता आपण या तामणातून काढून स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तामणामध्ये आपण तांदूळ ठेवायचे आहे. तुम्ही तांदूळ हळदी कुंकू लावून तुम्ही रंगीत करू शकता किंवा हळद लावून पिवळे देखील करून घेऊ शकता. त्यानंतर या तांदळाचं आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे. तर ज्या दिवशी तुम्ही नवीन खरेदी करून आणाल तर त्या दिवशी फक्त तुम्ही अशी पूजा करायची आहे. त्यानंतर रोज जेव्हा तुम्हाला रोजची देवपूजा करायची, या श्रीयंत्राची पूजा करायची, तेव्हा ती नेहमीचे आपण देव जसे पूजतो त्याप्रमाणे पूजायचं आहे. फक्त मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, दुर्गाष्टमी किंवा प्रत्येक महिन्यात येणारी अष्टमी, नवरात्र अशा शुभ दिवशी तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र घरात ठेवत असताना ते देवघरामध्ये सर्वात खालच्या पायरीवरती यंत्र ठेवावेत, कारण की यंत्रे ही सर्वात खालच्या पायरीवरती ठेवली जातात. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असताना आपलं करंगळी शेजारचं अनामिका बोट आणि अंगठ्याच्या मदतीने आपण खालून वरती असं श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. तर सांगितलेल्या विशिष्ट तिथीला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्या दिवशी स्थापना करणार आहात त्या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना श्रीसुक्ताचा पाठ करावा किंवा तुम्ही महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणू शकता. महालक्ष्मीचा गायत्री मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा श्रीसुक्तम महाना किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा कमलाष्टक मंत्र ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राने तुम्ही देखील कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र कधीही एकटं ठेवू नये. श्रीयंत्राच्या भोवताली आपल्याला कमलगट्ट्याची माळ देखील ठेवायची. तर 108 मण्याची कमलगट्ट्याची माळ आपल्याला श्रीयंत्राच्या भोवताली ठेवायची आहेत, कारण की श्रीयंत्र एकटं ठेवू नये. श्रीयंत्राला नियमित 108 कमळाची फुलं व्हायची असतात. तर आपल्याला 108 कमळाची फुलं वाहणं शक्य नसतं, त्यासाठी आपल्या घरामध्ये जी कमलगट्टा माळ असते तर ती रोज आपण आपल्या श्रीयंत्राला अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नियम जाणून घरामध्ये श्रीयंत्र ठेवायचं आहे. नियमित कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्यानंतर या जेव्हा श्रीयंत्रामध्ये आपल्याला प्राण आणायचे आहे त्यावेळेस आपला उजवा हात अशा पद्धतीने श्रीयंत्राच्या वरती धरायचा आहे आणि 16 वेळा आपल्याला महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 16 वेळा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्रामध्ये प्राण आणायचे आहे. तर अशी आपण घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि सांगितलेल्या विशेष स्थितीला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. घरामध्ये श्रीयंत्र असल्याने घरातील सगळ्या अडीअडचणी व नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनाचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरातलं दारिद्र्य वगैरे नष्ट होतं. त्यासाठी घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना अवश्य करावी. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.